नमस्कार मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या यूट्यूब चॅनलवर. तर आजचा दिवस माझा खूपच वाईट चाललेला आहे, कारण आज स आज सकाळी साडेनऊ वाजता आपली भारत वर्सेस बांगलादेश विरुद्ध होणारी टेस्ट सिरीजचा आजचा दिवससुद्धा पावसामुळे वाया गेला. आणि आज मला आमच्या कॉलेजचा स्कॉलरशिपचा फॉर्म भरायचा होता, त्यामुळे मी शिरवळला स्कॉलरशिप फॉर्म भरण्यासाठी गेलो होतो. तर तेथे खूपच जास्त गर्दी होती, त्यामुळे मी एक तास तिथे थांबलो. परंतु एक तास थांबूनसुद्धा काय पाहिला फायदा झाला नाही, कारण ती साईटच बंद पडली. थोडा वेळ तिथं थांबलो आणि मग नंतर घरी येण्याकडे निघालो. घरी येताना सारोळ्यावरपासून मला गाडीच भेटत नव्हत्या. सारोळ्यातून मी खूप लांब चालत आल्यावर मला एक गाडी भेटली, त्यासोबत मी आमच्या शिवमंगल लॉन्सपर्यंत पोचलो. तेथून परत मी पार एक ते दोन किलोमीटर चाललो. त्यानंतर अजून एक गाडी भेटली, त्यासोबत मी बोंगोलीच्या फाट्यापर्यंत आलो. तेथून अजून एक गाडी भेटली, त्यासोबत मी भोंगोलीत आलो. परत तेथून एक गाडी भेटली, त्यासोबत मी मांढरच्या फाट्यापर्यंत आलो. असा प्रकारचा आजचा माझा प्रवास झाला. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.